नमस्कार, मी आनंद पोहनेरकर आपल्या सर्वांचं MAHARASHTRA WANI बातमीपत्रात स्वागत करतो. पाहूया आजच्या ठळक घडामोडी.
शेतकऱ्यांच्या आर्थिक स्थैर्यासाठी सुरू करण्यात आलेल्या नमो शेतकरी महासन्मान किसान योजनेचा सातवा हप्ता मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या हस्ते आज मंगळवारी वितरित करण्यात आला. राज्यातील एक्क्याण्णव लाख पासष्ट हजार एकशे छप्पन्न शेतकऱ्यांच्या बँक खात्यात एकूण एक हजार आठशे ब्याण्णव पूर्णांक एकसष्ट कोटी रुपयाचा निधी शेतकऱ्यांच्या खात्यात वर्ग होईल. मंत्रिमंडळ सभागृह या ठिकाणी नमो शेतकरी महासन्मान निधी योजनेच्या अंतर्गत पात्र लाभार्थ्यांना सातव्या हप्त्याचा निधी वितरित करण्यासाठी कृषी विभागातर्फे कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आलं होतं. यावेळी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे, उपमुख्यमंत्री अजित पवार, कृषी मंत्री दत्तात्रय भरणे, मंत्रिमंडळातील सदस्य, मुख्य सचिव राजेश कुमार यांची उपस्थिती होती. केंद्र शासनानं सुरू केलेल्या प्रधानमंत्री किसान सन्मान निधी योजनेच्या धर्तीवर राज्य शासनानं देखील ही योजना सुरू केली आहे. यामध्ये पात्र शेतकऱ्यांना थेट आर्थिक सहाय्य देऊन शेती खर्चाला हातभार लावण्याचा उद्देश आहे. या सातव्या हप्त्यामध्ये एप्रिल दोन हजार पंचवीस ते जुलै दोन हजार पंचवीस या महिन्याचे अनुदान लाभार्थ्यांना देण्यात आलं. ज्या शेतकरी लाभार्थ्यांचा प्रधानमंत्री किसान सन्मान निधी या योजनेमध्ये समावेश आहे त्या सर्वांना राज्याच्या नमो शेतकरी महासन्मान निधी योजनेचा लाभ मिळाला आहे. अतिवृष्टीच्या पार्श्वभूमीवर हे अनुदान शेतकऱ्यांसाठी महत्त्वपूर्ण ठरणार आहे. राज्याच्या नमो शेतकरी महासन्मान योजनेअंतर्गत शेतकरी लाभार्थ्यांना आत्तापर्यंत एकूण सहा हप्ते देण्यात आले आहेत. आत्तापर्यंत सहा हप्त्यामध्ये त्र्याण्णव लाख नऊ हजार शेतकऱ्यांना अकरा हजार एकशे तीस कोटी रुपये थेट लाभ शेतकऱ्यांच्या खात्यात जमा झाला आहे. महाराष्ट्र शासनाच्या ग्रामविकास आणि पंचायतराज विभागाच्या वतीनं आयोजित करण्यात आलेल्या मुख्यमंत्री समृद्ध पंचायतराज अभियानामध्ये जिल्ह्यातील सर्व ग्रामपंचायतींनी सक्रिय सहभाग नोंदवण्याचं आवाहन परभणी जिल्हा परिषदेच्या मुख्य कार्यकारी अधिकारी नतिशा माथुर यांनी केलं आहे. मंगळवार दिनांक नऊ सप्टेंबर रोजी मुख्य कार्यकारी अधिकारी नतिशा माथुर यांच्या मार्गदर्शनाखाली परभणीतील एम I D C येथील व्यंकटेश मंगल कार्यालय या ठिकाणी जिल्ह्यातील ग्रामपंचायत अधिकारी, सरपंच आणि कर्मचाऱ्यांसाठी जिल्हास्तरीय मार्गदर्शन कार्यशाळेचे आयोजन करण्यात आलं होतं.
यावेळी सामान्य प्रशासन विभागाचे उपमुख्य कार्यकारी अधिकारी डॉक्टर संदीप घोनसीकर, पंचायत विभागाचे उपमुख्य कार्यकारी अधिकारी अंकुश चव्हाण, उपमुख्य लेखा आणि वित्त अधिकारी प्रकाश दासे, प्रकल्प संचालक जयंत गाढे, कार्यकारी अभियंता दिनकर घुगे, उपमुख्य कार्यकारी अधिकारी रेखा काळम, जिल्हा कृषी अधिकारी दीपक सामाले, जिल्हा आरोग्य अधिकारी डॉक्टर संजय पांचाळ, शिक्षणाधिकारी सविता बिरगे, सुनील पोलास, समाज कल्याण अधिकारी सरस्वती भोजने, सरपंच संघटनेचे जिल्हाध्यक्ष शरद कदम, ग्रामसेवक संघटनेचे जिल्हाध्यक्ष ज्ञानोबा दुधाटे यांच्यासह जिल्ह्यातील अधिकारी आणि कर्मचारी मोठ्या संख्येनं उपस्थित होते. यावेळी बोलताना डॉक्टर संदीप घोनसीकर यांनी सरपंच, ग्रामपंचायत अधिकारी यांनी गावामध्ये टीम तयार करून काम करावं, गावात निरंतर शाश्वत स्वच्छतेसाठी उपाययोजना कराव्यात असं आवाहन केलं. तर उपमुख्य कार्यकारी अधिकारी अंकुश चव्हाण यांनी गावातील सरपंच, ग्रामसेवक आणि सर्व जबाबदार नागरिक यांनी सदर अभियानामध्ये सक्रिय सहभाग नोंदवून आपल्या गावाचा नावलौकिक वाढवावा असं आवाहन केलं. देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या वाढदिवसानिमित्त भारतीय जनता पार्टीतर्फे सेवा पंधरवडा आयोजित करण्यात आला आहे. हा उपक्रम सतरा सप्टेंबर ते दोन ऑक्टोबर या काळात राज्यभरात तसेच भाजपा परभणी महानगर जिल्ह्यात राबविण्यात येणार आहे. या उपक्रमाच्या तयारीसाठी भारतीय जनता पार्टी परभणी महानगरच्या वतीनं कार्यशाळेचं आयोजन करण्यात आलं होतं. मराठवाडा संघटक संजय कोडगे यांची विशेष उपस्थिती या कार्यशाळेस होती. यावेळी ज्येष्ठ नेते तथा माजी मंत्री सुरेश वरपुडकर, माजी ग्रामीण जिल्हाध्यक्ष संतोष मुरकुटे, प्रदेश कार्यकारिणी सदस्य मोहन कुलकर्णी, राजेश देशपांडे, संजय शेळके, सरचिटणीस ॲडव्होकेट एन डी देशमुख, भालचंद्र गोरे, शंकर आजेगावकर, मंगल मुदगलकर, नगरसेवक रितेश जैन, मधुकर गव्हाणे, मुकिंद खिल्लारे, युवा मोर्चा जिल्हाध्यक्ष अजिंक्य गोंडेश्वर, महिला जिल्हाध्यक्ष मनीषा जाधव, ओबीसी मोर्चा जिल्हाध्यक्ष गणेश टाक, मंडळाध्यक्ष मधुसूदन जोशी, सूरज चोपडे, दैवत लाटे, स्वप्नील पिंगळकर, ऋतुजा जोशी, अनुसूचित जाती मोर्चा जिल्हाध्यक्ष सुमेध भालेराव आदींची उपस्थिती होती. भारतीय जनता पार्टीच्या सेवा पंधरवडा उपक्रम हा केवळ सेवा कार्यापुरता मर्यादित नसून समाजातील दुर्बल घटकांपर्यंत मदत पोहोचविण्याचा आणि सेवाभाव जागविण्याचा संकल्प असल्याचे यावेळी महानगर जिल्हाध्यक्ष शिवाजी भरोसे यांनी स्पष्ट केलं. परभणी जिल्ह्यातील पालम या ठिकाणी महानुभाव संप्रदायाचे परब्रह्म परमेश्वर अवतार गोविंद प्रभू महाराज आणि सर्वज्ञ चक्रधर स्वामी महाराज यांचा अवतार दिन महोत्सव शुक्रवार दिनांक बारा आणि शनिवार दिनांक तेरा सप्टेंबर रोजी मान्यवरांच्या उपस्थितीत होणार आहे. उद्घाटन समारंभ प्रसंगी उपाख्य अन्माय आचार्य रुद्रपूरकर बाबा शास्त्री, माहूर पीठाधीश कवीश्वराचार्य परमपूज्य महंत माहूरकर बाबा शास्त्री, महंत वाकीरकर बाबा जामोदेकर, महंत गुंजटकर बाबा यांची विशेष उपस्थिती राहणार आहे. यावेळी राज्यमंत्री मेघना साकोरे बोर्डीकर यांच्या हस्ते मान्यवरांचा सत्कार करण्यात येणार आहे. कार्यक्रमास भागवताचार्य महंत चिरडेकर बाबा, स्वागताध्यक्ष ॲडव्होकेट विजयकुमार शिंदे तसेच भास्करराव शिरसकर यांची उपस्थिती राहणार आहे. कार्यक्रमास उपस्थित राहण्याचं आवाहन उत्सव प्रमुख माधेराज बाबा वायंदेशकर, उत्सव समितीचे बाळकृष्णदादा भोजने, कृष्णराज बाबा शिवलीकर, बिटरकर बाबा आमृते यांनी केलं आहे. परभणी जिल्ह्यातील मानवी हक्क अभियानच्या वतीनं मौजे देऊळगाव गात, तालुका सेलू येथील पंधरा गायरानधारकांच्या नावे गायरान जमीन करण्यासाठीचा प्रस्ताव जिल्हाधिकारी यांच्याकडे सादर करण्यात आला. यावेळी महसूल संहितेच्या कलम एक्कावन्न आणि महाराष्ट्र जमीन महसूल अधिनियम एकोणीसशे सहासष्टच्या कलम तीनशे तीसनुसार कारवाईची मागणी झाली. शासन निर्णयानुसार एकोणीसशे ब्याण्णवपर्यंत अतिक्रमण नियमाकुल करायचे असतानाही ती कारवाई झालेली नसल्याचे निदर्शनास आणून देण्यात आले. जिल्हाधिकाऱ्यांनी या संदर्भात पुढील कारवाई तहसीलदारकडे पाठविण्याचं आश्वासन दिलं. यावेळी मानवी हक्क अभियानचे सेलू तालुकाध्यक्ष अंकुश तांबे, अनिल तांबे, सर्जेराव कुचेकर, मधुकर तांबे, बन्सी तांबे आदी पदाधिकारी मोठ्या संख्येनं उपस्थित होते. आपल्या जिल्ह्यातील अपडेट बातम्या पाहण्यासाठी आमच्या MAHARASHTRA WANI या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर करा. धन्यवाद.